हो हाय नमस्कार, मी आहे Nirmala Pathade. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज ब्लॉग बनवायला साडेपाच वाजून गेलेत. काय करता हो?
तिचा गोळा करतोय, शाडा सोडवा आता. काय ते मग मोबाईल बसत नाही, नको सोडू मग.
शर्ट नाही सोडायचे आज, नुसतं पळात्यात भूतावणी ते त्यांना खायला नाही काही नाही, तर टाकतात तिथे गिन्नी गवत
हा नको नेऊ मग. चिचा गोळा करू लाग, चिचा नाही गोळा करू लागायचे कोणतं उर
लगे बन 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 बन. माणूस मोकळं दिसलं नाही पाहिजे एक दिवस बी. घरी असलं ना त्यांना वाटतं काही ना काही केलं पाहिजे. असे आहेत का कोणच्या घरी, कोणाच्या घरी माणसं? लोकांच्या बायका इळ धुवून टेकून बसत्यात तरी त्यांना कोणी काही म्हणत नाही. आणि आमचा नवरा बघा घडीभर जरी बसलेलं दिसलं ना तरी खपत नाही. लगेच म्हणजे शिचा गो करू लाग, मला जायचं होतं वर मला ब्लाऊज आणायला. लगेच म्हणजे माय चिचा गोळा करू लाग. किती ऊन चमकत आहे, साडेपाच वाजून गेले तरी बी. शेळ्याने बोकड पसरले. कुंकड राहिले गोळा करायचे,
हे गोळा करू.
एवढंच राहिले का?
हा वर राहिले ते ते वर.
तर या मित्रांनो चिचा गोळा करू लागायला. कोणा कोणाच्या दारात चिचाचे झाड येतं, चिचाचं झाड लय फायदेमंद आहे बरं का. बिन खर्चाचं पीक, त्याला पाणी द्यायचं नाही, खत द्यायचं नाही, काही नाही, बिन खर्चाचं पीक येते. तर एवढ्याशीच वेचले आत्ता ह्या मालक पत्र्यावर पडलेल्या गाडी. किती पडले तो पत्र्यावर?
हं?
किती घेत वर काय जाता? एवढे पक्के पत्रे आहेत काय ते?
वर नाही जायचं.
म्हणून लय कंडे सारे दुनिया जाऊ करू पडते बा. चलो आपले मला जायचं आता ब्लाऊज घेऊन, तेवढं ब्लाऊज हे करून आणते. आठ दिवसापासून ते ब्लाऊज आणून ठेवले, त्याला काही करायला व्हाय ना.
या ब्लाऊजला लेस लावून आणायची, त्या पोरीने लावलीच नाही. सर्दी होती का नाही मला आता. गाडीवरच जावा लागेल. पुढे आपली गाडी. घासाचं विवाळ तर एवढंच निघलंय आज. आज म्हणजे ह्या वेळेस या वर्षी. आता आहे ना एवढं आधी शेळ्यांना टाकून येत नाही तर त्यांचं वाय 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 वाय. शेळ्या सोडायचे म्हणले तर लगेच मोटर सोडावं लागेल. लयच लवकर धारा चालल्या शेतकरी, लयच लवकर धारा चालल्या. हा कुठं जायचं असेल मग? काय झाली शेतकऱ्याची तयारी. सुरेखा आली का नाही गणू? धाराची सहा वाजले का सुरू उद्योग. सुरेखा काय करते? अरे बाल्या डचकले ना मी, बाल्या खरं डचकले मी. का ते बाल्या घाबरत आहे मला चांगला. माऊ काय करते तू? काय माऊ कुठं गावात तयारी चालली का? तुला जायचं का? मग ब्लाऊज ठेवून जावा लागेल मला. ब्लाऊज ठेवून जाऊ काय मग? हा तू टीप मारशील सकाळी?
आबा जागरणाला जाणार आहे. निर्मल माशी पाचशे रुपये घे.
निर्मल मावशी पाचशे रुपये घ्यायचे. निर्मल मावशीला द्या ना तुम्ही. तू म्हणायचं ना आबाला. हम्म माऊ तू म्हण बरं बाई. ए माऊ हं कर बाल्या. <laughs> माऊ तू कर, तू कर बाय बाय कर, बाय बाय कर प्रेक्षकांना.
काय?
प्रेक्षक काय प्रेक्षकाला या.
प्रेक्षकांना.
हा कर ना.
हा केलं बाबा.
माऊ नाही करीत, माऊ नाही करीत माऊ.
मेकअप झाला? हा मेकअप झाला का? आणि कुठं चालली तू? कोणच्या कुडगावला? लग्न हळदीला?
निर्मल मावशी, अ निर्मल मावशी, आज मम्मी ट्रॅक्टर चालवले, मला चालू नाही.
हळदीला चालली ना? हा हा का? हळदीला चालली ना तू? कोणाच्या हळदीला चालली?
तुमच्या.
दाजीच्या. कोण ना मावा लय भारी फ्रॉक घातली माऊनी हळदीला जायला. हा माऊनी मोरणी घातली बर का, कशी चमकती माऊची मोरणी. अय्यो अय्यो किती भारी चमकती चमकती ना. घाल नाही कपडे काठाळ्या, तुला जायचं नाही का? हा
तुम्हीच कठाळ्या व्हिडिओ मध्ये बोलतात.
<laughs> घाल लवकर,
मी नसतो घरी.
मग तुला न्यायचंच नाही.
नेऊ नाही, तुम्हाला जायचंच नाही.
मला जायचंय, मी जायचं आहे वर्षी, तू इथं राह. हा हो बाले.
तुम्हाला तुम्हाला रस्ताच नाही माहिती.
हा ना, मग काय ते एखादं झाकण बिकण बदली झालं.
नाही मग डबे आता सारखे पार्सल होतेच ना.
हा बाहेर टिपीत पाणी आहे का ग? गार पाणी पिऊन जा उशीक आपलं. बघा टिपीची कशी सोय केली, वर लटकवली आहे का. पेले पाणी. चला आता घरी, यांच्या धारा झाल्यात पाच वाजताच. आले घरी, घर उघड डबा ठेवला. आता आहे ना मालक शेळ्या घेऊन गेले, मी बघते शेळ्या कुठं येतात. वाटलंच ना त्यांना ते घरी पाठवून. आता मालकाला नको म्हणलं आणि शेळ्या सोडलं तरी ऐकत नाही ते, सोडून गिरवणी सोडी देतात. देवीची चालली मिळवणीची तयारी. हा, मम्मी कुठे गेली?
मम्मी गेली पण मला वाटलं इथंच आहे.
हां चला मग बाय. व्हिडिओ नक्की पहा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.